आणि यानंतर आपण पुढची बातमी पाहूयात. राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये भेट झाली आहे. मराठी पाट्या, दुकानांवरच्या मराठी पाट्या, टोल नाक्यांचा मुद्दा आणि धारावी पुनर्विकास या विषयावर चर्चा झाल्याची माहिती आहे. गणेश ठाकूर आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. गणेश, सविस्तर जाणून घ्यायचंय की या बैठकीदरम्यान नेमकी काय काय चर्चा झाली?
प्रज्ञा, या सगळ्या विषयांनंतर दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड जवळपास वीस मिनिटं चर्चा झाली. या चर्चेमध्ये बहुधा जे राजकीय वातावरण आहे आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे राज्यात आज घडतंय आणि भविष्यात जे होऊ शकतं त्या संदर्भात निश्चित चर्चा झाली असेल असं वाटतं. या पंधरा मिनिटा वीस मिनिटाच्या बंद दाराआड चर्चा आधी बाळा नांदगावकर आणि इतर जे त्यांच्यासोबत गेले शिष्टमंडळ होतं त्यापैकी नांदगावकर आणि राज ठाकरे यांची भेट मुख्यमंत्र्यांसोबत झाली. आणि यामध्ये जसं आपण धारावी प्रकल्पासंदर्भात बोललोच, त्याशिवाय टोल, मराठी पाट्या, बीडीडीचा विषय होता, सिडको, असे विषय जे राज ठाकरे यांनी याआधी मुख्यमंत्र्यांसमोर मांडले होते त्याचा पाठपुरावा किंवा त्याबद्दल त्यांनी चर्चा मुख्यमंत्र्यांची केली आणि त्या संदर्भात एक माहिती घेतली की सरकार त्यावर काय करतं. मात्र महत्त्वाचं म्हणजे या भेटीनंतर जवळपास वीस मिनिटं दोघे आत एकमेकांशी बोलत होते. तर ह्यामध्ये निश्चितपणे निवडणुकी राजकीय जो माहोल आहे त्या संदर्भात चर्चा झाली असेल. आणि जसं आपण म्हणतो की राज ठाकरे यांनी अद्याप आपले सगळे पत्ते ओपन नाही केले, कार्ड ओपन नाही केले, एकला चोरलेच्या भूमिकेमध्ये आहे.
हम्म
आणि राज ठाकरे यांनी ज्या प्रकारे हिंदुत्वाची कास धरली आहे आणि एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारे बंड करून शिवसेना चे ते प्रमुख झालेले आहेत, तर त्याला पाहता त्यांनाही एका साथाची गरज आहे. म्हणून वारंवार चर्चा होते की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येतील का. मात्र काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की उद्धव ठाकरे राज ठाकरे एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये एकत्र आले होते आणि ती देखील चर्चा झाली होती, सुरू झाली होती की दोघे भाऊ एकत्र येणार का. म्हणून राज ठाकरे यांचं कोणासोबत जे कनेक्शन जोडू शकतं किंवा राजकीय कनेक्शन जोडण्याचा काही प्रयत्न होतोय का, या अनेक बाबी आहेत ज्या संदर्भात चर्चा किंवा त्या संदर्भात आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू होईल या भेटीनंतर.
हम्म हम्म नक्कीच. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.